मंडळी, बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येला 2 महिने उलटले आहेत. या घटनेमुळे मराठवाड्यातील राजकारण हे चांगलेच तापले आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी 7 आरोपींवर मोकोका लावण्यात आला आहे. बीडमधील पवनचक्की उद्योजकांकडे खंडणी मागितल्याच्या आरोपावरून अटकेत असलेले वाल्मिक कराडला मोकोका लावण्यात आला. वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणाचेही आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणातील आरोपी krushna andhale फरार आहे. फरार असलेल्या कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आता आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावर मोठे विधान केले आहे. ते म्हणजे सरपंच Santosh Deshmukh यांच्या न्यायासाठी मस्साजोग गावाचे ग्रामस्थांचे अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. आमदार संदीप क्षीरसागर हे देखील आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी त्यांना संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी फरार असलेल्या आरोपी कृष्णा आंधळेबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी थेट भाष्य केले. कृष्णा आंधळे जिवंत असता तर पोलिसांना सापडला असता. मी त्या दिवशी सुद्धा बोललो आणि आजही बोललो. एखादा माणूस जिवंत असला तर आणि त्यांची सर्वजण चौकशी करतात आणि तो सापडत नाही. पोलिसांनी ठरवलं तर 24 तासात तो अटक झाला पाहिजे. याचाच अर्थ तो जिवंत नाही, असे संदीप क्षीरसागर हे म्हणाले आहेत. हीच फार वाईट गोष्ट होत आहे. या कुटुंबियांसोबत लहान लेकरं आणि वैभवची उद्या 12वीची परीक्षा आहे. यामध्ये लवकर प्रशासनाने, सरकारने दखल घेतली पाहिजे. ज्यावेळेस वाल्मिक कराड हे सर्व जिल्ह्यांचा कारभार बघत होते त्यावेळेस जे काही अधिकारी आणले होते ते त्यांच्या माध्यमातून आणले होते. ज्यावेळेस हा गुन्हा उघडा झाला त्यावेळेस हेच अधिकारी सर्व बाजूला तपासात होते. त्यामुळे CIDकडे प्रकरण देण्याच्या आधी त्यांच्या चौकशीबद्दल कुटुंबियांना काही सांगत नाहीत. वाल्मिक कराड शरण होताना ज्यांच्या गाडीमध्ये आले, जे डॉक्टर आहेत, आरोपींना पैसे पुरवत होते, या सगळ्या गोष्टींवरून असं वाटतंय की त्यांचा सुद्धा गुन्हा झाला पाहिजे, असे संदीप क्षीरसागर यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.